ए आलंच कधी कुठं गेलं तर काय माहित. त्यो महात्माच पाहिजे होता एखादा, लिंबू कापिणारा, अंगारा लावणारा. त्याला लय चमत्कारिक बाबा आहे ते, चमत्कारिक बाबा लय कळत आहे, चमत्कारिक बाबा आहे. अरे बाबा, आणि बाबा दिसतोय दाढी ते सध्या बाबा लगे टिळा लाव थोडा असा एक नसतो का ते असा असं असं इकडून इकडून असं. अरे बाबा तपासण्याला आता आता लागत आहे गिरायक त्याला बरंच, आता आता गिरायक लागत त्याला, लय अंतर्ज्ञानी ते, त्याला लय कळत असलं. फक्त एक ध्यानात ठेवी, दंगली घडून येऊ देऊ नको. हा, तो स्वप्न पूर्ण करू नको, गोरगरीब ओबीसी मराठी अंगावर घालू नको, ध्यानात राहू दे. म्हातारपणाला पापाचा डाग लावून घेऊ नको, ध्यानात राहू दे. बाकीचं बोल, तुला काय बोलायचं. हा, तो या डोक्यात जे म्हातारपणाला एक जी मस्ती आलेली ना ती फक्त येऊन देऊ नको. गरीबात दंगली लावू नको तू. हा, उपोषणाच्या पुढे उपोषण बसायला लावून दंगली घडून आणू नको. आमचं आणि त्यांचं कसलंच वैर नाही. हो, गोरीब गोरगरीब ओबीसीचं आमचं हे पाप मात्र तू करू नको, एवढं ध्यानात राहू दे. तू पाप करू नको विनाकारण, कारण ज्यांच्यामुळं ज्यांच्या आंदोलन आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही ते लोक तू मराठ्यांच्या अंगावर घालू नको. आणि त्यांना पण माझी विनंती आहे, तुम्ही फुकट इकत भांडण त्याच्यामुळे घेऊ नका. तुमचं आमचं काय नाहीये, तुमचे आमचे ताट एक आहेत. गोर गरिबाच्या उगच उगच ते छगन भुजबळ मारा माऱ्या लावणारे. आणि छगन भुजबळ म्हातारपणाला तू हे काम करू नको. हा, तू शेवटी बुद्धीचा वापर कर, तुझ्या वयाचा विचार कर. हा, तू गोरगरिबा तू बंगल्यात दडून बसशील, तू येशीत बसशील, गोरगरिबांना भोगावं लागतंय आम्हाला, गरीब मराठ्याला, गरीब ओबीसीला. तू आमच्यात वादा लावायचं फडणवीस ऐकून बंद कर. हा, एवढं मात्र ध्यानात ठेवतो. बाकीचं मी बघतो कोण कुठं गेलता आणि कोण कुठं होता आणि कोणी आणून बसशील आणि काय सरकार आहे फडणवीस जवळ, फडणवीस करीन चौकशी. डंगर झाला सर. म्हाताऱ्या माणसाने असं बोलल्यावर परत लोक म्हणतात वयाचं भान ठेवून बोललं पाहिजे. हा, वय असणाऱ्या म्हाताऱ्याला वयाप्रमाणे मग त्यांनी डोकं लावून बोललं पाहिजे ना. कुठं कसलं बरळत बसायचं, परत वय केवढं, आपला अनुभव केवढा, आपला पक्ष कोणता, आपण किती मुरब्बी आहेत, आपल्या लेवलच्या राजकारणात कुणी राहिलेत का आता, त्याच्या लेवलचे आहेत का, आपलं किती ज्येष्ठत्व आहे, याचं तरी डोकं पाहिजे ना त्याला. काय बोलतोय काय, तुला नुसतं निवडून यासाठी दंगली घडून आणतो का आमच्यात? आणि कोणी काय केलं आणि काय नाही, सरकारच त्या फडणवीसकडे आहे. फडणवीस तेवढ्या बाबतीत हुशार आहे, तो हे काही सांगायची गरज नाही. ते चौकशी करीन ना, टाक ना मध्ये मध्ये म्हणा, कोणा कोणाला माहित होतं त्याला, टाक मध्ये सगळ्याला. हे छगन भुजबळ ना पुरा कामातून गेलेला माणूस, आणि जाता जाता काय करणार आहे, मारता मारता आता टेकलंच मारायला ती. हे गोरगरिबात सुखात संसार चाललेत मराठ्यांचे येणं ओबीसीच्या गावखेड्यात, हे सगळ्याचे संसार मोडून टाकेन.
कारण भाजपातले काही आमदार फडणवीस ऐकून म्हणायला लागलेत आता की मणिपूरची घटना होणार आहे, म्हणजे याचा अर्थ शिक्कामोर्तब झालाय की फडणवीस शंभर टक्के दंगली घडून आणणार आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.